नमस्कार, आपण पाहत आहात Dhadas Maharashtra News. वाळू माफियांनी ट्रॅक्टर घातले थेट तहसीलदारांच्या वाहनावर. महसूल अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन, गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू. वाळू चोरी रोखण्यासाठी महसूलचे पथक गस्त घालत असताना एका वाळूने भरलेल्या ट्रॅक्टरने महसूलच्या पथकाच्या वाहनाला जोरदार धडक दिली. यात सुदैवाने कुणीही जखमी झाले नाही. मात्र वाळू माफियांनी चक्क तहसीलदारांच्या वाहनाला धडक देऊन कारवाईमध्ये अडथळा आणण्याचा प्रयत्न केल्यामुळे खळबळ उडाली आहे. आज दुपारी चार ते पाच अधिकारी कर्मचारी हे वाळू चोरी रोखण्यासाठी गस्त घालत होते. पथकाने शहरातील खेडी आव्हाणे रोडवर वाळूने भरलेले ट्रॅक्टर पकडले. हे वाहन जमा करण्यासाठी तलाठी यांना तहसीलदार यांचे वाहन बोलावले होते. तहसीलदार यांचे वाहन आल्यावर या ठिकाणाहून ट्रॅक्टर जमा करण्यासाठी नेत होते, तेव्हा ट्रॅक्टर चालक हे वाहन पळवून घेऊन जात असताना ट्रॅक्टरने तहसीलदार यांच्या वाहनाला जोरदार धडक दिली. सुदैवाने ही गाडी उलटी होता होता वाचली. या धडकेत कुणीही जखमी झाले नाही. संबंधित ट्रॅक्टर तालुका पोलीस ठाण्यात नेण्यात आले. तेथेच गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. यानंतर महसूल अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देत वाळू माफियांविरुद्ध कडक कारवाईची मागणी केली आहे. धन्यवाद.
व्हिडिओज घेताना.
चलो ठीक आहे, जो आपली चर्चा झाली त्याप्रमाणे.
रोल. सर, काय सांगाल, आज नेमकं महसूल पथकावर वाळू माफियांनी हल्ला केलेला आहे?
जळगाव जिल्ह्यामध्ये आपल्याला माहीत आहे की मोठ्या प्रमाणात वाळू माफिया आणि त्याच्यावर विभिन्न प्रकारचे कारवाई, गुन्हा दाखल असेल या आपले प्रतिबंधात्मक कारवाई असेल, ते मागचे एक दीड वर्षमध्ये मोठ्या प्रमाणात झालेलं आहे. आणि जळगाव जिल्ह्यामध्ये कारवाईची संख्याचा जर आपण विचार केला तर पूर्ण महाराष्ट्रात सर्वाधिक कारवाई या जळगाव जिल्ह्यात झालेला आहे. परंतु या या सगळ्या प्रकारच्या कारवाई करताना आपले विभिन्न जो महसुली पथक आहे त्याच्यावर विभिन्न प्रमाणात हल्ला आधी पण झालेला आहे. मागच्या वर्षी सात अधिकारींवर हल्ला या जळगाव जिल्ह्यात झाला, त्याच्यामध्ये अपर जिल्हा दंडाधिकारी महोदय पण होते. आणि आज एक दुर्दैव घटना घडली ज्याच्यामध्ये तहसीलदारांच्या वाहनावर एक वाळू माफिया ज्यावेळी ते वाळू घेऊन जात होते आणि आपली जो पूर्ण टीम आहे देशाच्या धरोहरला वाचवण्यासाठी आपले जीवा म्हणजे आपल्या जीवावर खेळताना त्यांनी ज्यावेळी त्या ठिकाणी कारवाई करायला गेले आणि त्यांनी त्यांना सांगितलं की थांबा, ते ना थांबता त्यांनी गाडी काढायला प्रयत्न केले आणि या काढताना त्यांनी आपल्या गाडीला धक्का मारला आणि या पद्धतीमध्ये त्यांनी धक्का मारला की आपले सगळे जो अधिकारी कर्मचारी त्या पथकात होते त्यांच्या जीवाला त्यांनी धोक्यात आणला. तर या प्रकारे कारवाई झालेला आहे. याच्यामध्ये गुन्हा दाखल करण्याची जी प्रक्रिया आहे तहसीलदार जळगाव त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी चालू आहे आणि या यामध्ये प्रत्येक प्रकारचे शोध यामध्ये घेण्यात येणार आहे. आणि जळगाव जिल्हा प्रशासनाच्या माध्यमातून हे जो वाळू माफिया विरुद्ध जो आपली कारवाई आहे ते आपण सातत्याने चालू ठेवणार आहे की देशाची जो धरोहर आहे त्याला कुठल्याही प्रकारचा धक्का बसू नये. त्याबरोबर आपली जो शासकीय महसूल आहे याच्या माध्यमातून जो गौण खनिजचा जो महसूल आहे झिरो एट फाईव्ह थ्री त्याच्यामध्ये शंभर टक्के मागच्या वर्षी पण एकशे पन्ना पंधरा टक्के वसुली झाली होती, त्याच्यापेक्षा जास्त वसुली यावर्षी आपल्याला करायची आहे आणि आपण ते करणार आहे. आणि कारवाईमध्ये पण आपण थांब थांबणार नाही, क्योंकि ये असामाजिक तत्व जो आहे यदि यांच्यावर आपण कारवाई केलं नाही तो ते विभिन्न इतर प्रकारचे क्राईममध्ये, इतर प्रकारचे गुन्हेगारीमध्ये ते पुढे येतात आणि गुन्हेगारीच्या डरचं वातावरण या जल जळगाव जिल्ह्यामध्ये ते निर्माण करतात. या ठिकाणी आपण खूप मेहनत करून पोलीस विभागाच्या माध्यमातून खूप मेहनत करून गुन्हेगारी कमी करण्यासाठी आपण प्रयत्न केलेला आहे आणि या सगळे गुन्हेगारांवर यदि आपण कारवाई नाही केला, धैर्य नाही दाखवला, हिंमत नाही दाखवला तो या या सगळ्या गोष्टी आणि याच्या थेट तोटा समाजाला होणार आहे. माझी सर्वांना विनंती यही राहील की आपण ज्यावेळी कुठलंही बांधकाम करत असेल, घरचं बांधकाम असेल या कुठलंही सामाजिक धार्मिक स्थलचं बांधकाम असेल, तर या सगळ्या बांधकाम करताना माझी आपल्याला विनंती राहील की आपण काळजी घ्या की आपण चोरीच्या वाळू जो आपल्या देशाची धरोहर आहे त्या चोरीच्या वाळू आपण त्या ठिकाणी वापरत नाही, याबद्दल आपण लक्षात घ्या.
सर, हे कुणाचं वाहन होतं, कुठं घटना घडली, कधी घडली?
हे तहसीलदारचं वाहन होता जो एक पथकच्या माध्यमातून त्या ठिकाणी जळगाव जिल्ह्यामध्ये ना विभिन्न ठिकाणी जो आपलं हे आहे गौण खनिजचे जो निधी आहे त्याच्यामध्ये विभिन्न प्रकारचे पथक या ठिकाणी नेमण्यात आलेलं आहे. त्या ठिकाणी तलाठी आणि ते सगळे लोक विभिन्न विभिन्न दिवस विभिन्न वेळमध्ये ते पथक जवळपास चोवीस तास चालू असतो, दिवस रात चालू असतो. प्रत्येक तालुकामध्ये हे सगळे पथक चालू असतो. आणि ज्यावेळी वाळूची चोरी आणि तस्करीची तक्रार असेल या वाळूची चोरीची प्रमाण वाढलेलं असतो तर त्या टाइममध्ये पथकांची संख्या पण आपण वाढून घेतोय. तर हे पथकवर हल्ला झाली आणि आपण यापुढे याच्यामध्ये आपण प्रयत्न दोन गोष्टीचा मी आज सूचित केलेला आहे की एक डॅश कॅम प्रत्येक वाहनमध्ये आपण लावणार आहे, त्याच्यामुळे जो काही कारवाई झाली त्याच्याबद्दल आपल्याला डायरेक्ट एव्हिडन्स त्याबद्दल आपल्याला मिळून जाईल. विथ ऑडिओ डॅश कॅम आपण लावणार आहे. आणि दुसरं आहे की महाराष्ट्र सिक्युरिटी फोर्सची डिप्लॉयमेंटचा एक प्रस्ताव आपण मागच्या वर्षी पाठवला होता, ते शेवटी मंजूर झालेलं होतं शासनाकडून आणि त्याची डिप्लॉयमेंटसाठी आपण आता पत्र दिलेलं आहे आणि ते लवकरात लवकर जसे आपल्याला त्यांचे आर्म्ड सिपाही म्हणजे शस्त्रधारक सिपाही आपल्याला महाराष्ट्र सिक्युरिटी फोर्सचे मिळेल ते पण आपण त्या ठिकाणी उभं करणार.
सर, यदि बघायला गेलं सर, सातत्याने आपण सांगितलं अनेक वाहनांवर धडक कार होत असते, महसूल कर्मचारी जखमी होतात, पण मात्र महसूल कर्मचारी दरवेळेस स्वतःच कारवाईला जातात, पोलिसांची मदत का घेत नाही? कुठेतरी पोलिसांची मदत घेण्यामध्ये महसूल कर्मचाऱ्यांचं माघार वाटतं आपल्याला?
नाही, याच्यामध्ये तीन विभागाला अधिकार आहे याच्यावर कारवाई करण्याचे. आर टी ओ विभाग जो मोटर व्हेकल ऍक्ट अंतर्गत कारवाई करतात, क्योंकि हे सगळे जो वाहन आहे ते म्हणजे नियम बाहेर म्हणजे त्यांची रजिस्ट्रेशन असते आणि त्याच्यावर कारवाई आपण करतो. दुसरी गोष्ट जो आहे आपला पोलीस विभाग की त्यांनी चोरी थांबवणं त्याच्यामध्ये त्यांची पण जबाबदारी आहे.
पोलीस विभागाच्या माध्यमातून आपल्याला वेळोवेळी पोलीसचे गार्ड्स मिळतो, परंतु आपल्याला माहिती आहे की जो आपल्याकडे पोलीस बल जो या जळगाव जिल्ह्यामध्ये उपलब्ध आहे ते कंटिन्युअस डिप्लॉयमेंटसाठी त्याला काय अडचणी आहेत. फॉरेस्टमध्ये लाकड तोडवर कारवाई करण्यासाठी एस आर पी एफची डिप्लॉयमेंट या ठिकाणी घेण्यात आलेली आहे. जवळपास तीस चाळीस जण एस आर पी एफ धुळेचे आपल्याकडे उपलब्ध आहे लाकड तोड आणि डिंगच्या चोरीसाठी. तो आता पोलीस विभागाला यामध्ये कंटिन्युअस डिप्लॉयमेंट द्यायला आणि रिझर्व्ह पोलीस बल उपलब्ध करून द्यायला अडचण येत असल्यामुळे त्याच्यामध्ये वेळोवेळी ज्यावेळी ते घाट वगैरेवर रात्रीच्या वेळेमध्ये कारवाई करत असतात तो नाईट पेट्रोल असेल आणि आपले जो विभाग असेल त्यांच्या माध्यमातून आपण कारवाई घेतो. परंतु कंटिन्युअस डिप्लॉयमेंटसाठी M S F Maharashtra security force त्याच्या डिप्लॉयमेंट घेण्यासाठी आपण प्रयत्न करतो.
पण सातत्याने ह्या घटना घडत असतात, पण महसूल.